चला नमस्कार, स्वागत आहे तुमचा मित्र हो. Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण जो मुद्दा आहे हा गणित या विषयाशी संबंधित चर्चा करणार आहोत. तर मित्र, तुमची कमेंट्स आली की सर या गोष्टीवर तुम्ही शिकवा की गणित हा विषय जास्तीत जास्त शिकवा. चला गणित पण घेईल, चालू घडामोडी पण घेईल आणि मराठी पण काय करेल तुमच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला दाखवेल. बाबा सोपा आणि अगदी सोप्या भाषेत परीक्षा आपली जवळ आलेली आहे, लढायचं आहे, रडायचं नाही म्हणून सांगतो. फक्त प्रयत्न कसं करायचं, सोडवायचं गणित कसं आणि सांगतो सूत्र कोणत्याच प्रकाराचे उपयोगात आणायचेच नाही, फक्त ध्यानात ठेवायचं स्टेप कशी आहे. आता काय करा, उचला पेन आणि वही लिहायला सुरुवात करा. दादा लक्ष दे, 3/5 मध्ये 3/5 किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 9 येईल. बस सोपं आहे, अगदी सोपं आहे. बघा पहा, याच्याशी संबंधित हे ठेवायचं आणि याच्यातला डायरेक्ट काय काढायचा फरक, ध्यानात घ्यायचा. फरक काढला, फरक घेतला किती रे बाबा, 9 वजा 3/5, नमापाची 45 आणि इथं वजा केला, 45 मधून 3 गेले बरोबर किती, 42 छेदाला 5. बस राहिला सर हा मुद्दा, यात पहिला मुद्दा याचा उलट करायचा. काय करायचा उलट, काय करसाल, 5 छेदाला 3,
42 करा, 9 5 45.
हा इथं 42 पाहिजे, इथे किती पाहिजे 42. पहा होतोय. पहा याचा आपण 3/5, 5 ला काय केलं उलट केलं, 5/3 आणि इथं डायरेक्ट गुणाकारात घेतलं किती, 5 छेदाला 3, 5 5 कटले, 3 1 3, 3 1 3, उरले किती 1 आणि 3 चौक 12. बघा पर्याय 14 आहे. आहे समजलं? चला तर मग समोरचा प्रश्न, गडबड करू नका. काही माणसे एक काम 20 दिवसात, पहा काही माणसे एक काम 20 दिवसात करतात, किती 20, मात्र 5 मजूर कमी केल्यावर ते काम संपवण्यासाठी 10 दिवस जास्त. बस एवढं लक्षात ठेवा, बस या तीनच गोष्टी. तर सुरुवातीला किती मजूर असतात असा प्रश्न असला तर काय करायचं, पहा सुरुवातीला काय राहणार आहे मजूर आणि हे दिवस. बघा मजूर सुरुवातीला आपल्याला मजूर माहिती नव्हते म्हणून मांडले, पण दिवस माहित होते 20 20, पण 5 मजूर कमी लागतात, मजूर खाली मजूरच घेतले, 5 मजूर म्हणजे कमी मध्ये इकडे बांध द्यायचा, पण दिवस किती लागतात 10 दिवस जास्त. पाहिजे इकडे लक्ष द्या, 10 दिवस जास्त लागतात, इथं आपण लिहिलं जास्त.
जास्त. आता जास्त म्हणला तर या 2 दिवसात समजा 2 पदाची दिवसा संबंधित असेल तर सरळ बेरीज करून घ्यायची. काय करून घ्यायची? बेरीज. आणि तुम्ही म्हणसाल की साहेब कमी जर म्हटले तर बाबा ह्या 2 पदाची सरळ काय करायची? वजा करायची, जर कमी असेल इथं तर. हा, आलं लक्षात? बाकी काहीच नाही, डायरेक्ट ॲक्युरेट तुम्हाला उत्तर येऊन जाईल. बघा ए दाद्या, सर्वांचं कसं 20 आणि 10 हे 30 बघा, आणि हे एक्स जसेच्या तसे याच्या खालून टाकून द्यायचे. आणि नेहमी आपण करतो का तसा तिरपा गुणाकार करायचा. म्हणजे ए दाद्या 30 गुणिला 5 छेदाला ज्याच्या सोबत एक्स आहे ते छेदाला काय करायचं? छेदाला टाकायचं. म्हणून लक्ष द्या, सरळ सरळ याच्या छेदाला किती येणार? 10, 0 0 कटले आणि 5 त्रिक 15. बघा पा इथं पर्याय आपला थोडं काय झालं टायपिंगमध्ये मिस्टेक नका करू रे, थोडंसं व्यवस्थित टाका, हा म्हणजे समज जाईल. पा पर्याय क्रमांक ब मध्ये 15 पाहिजे होतं किंवा कुठेतरी 15 पाहिजे होतं, समजलं? 15 उत्तरे बस. असं सोडवा, मार्क जाणार नाही याची गॅरंटी देतो, मार्क जाणारच नाही दादा. मी तुमच्या सेवेसाठी जुळवलं आहे, तुमचं नुकसान करायला नाही, म्हणून काळजीपूर्वकच शिका. का शिकतो कोण? ज्याला खरी गरज असते ते शिकतो, बाकीचे फक्त रील्स पाहण्यातच वेळ घालून राहिले. तुम्ही तसं करू नका, कारण माणूस ज्यावेळेस सक्सेस झाला त्यावेळेस माणसाची किंमत खूप वाढते बाबा. जगात जे नाही, गावात जे नाही, तो तुम्हाला आयुष्यात कधी न बोलणारा व्यक्ती तो बोलत असतो, ध्यानात घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला लढायचं आहे, रडायचं नाही. एका वस्तूची किंमत 20% कमी केल्यास तिचा खप तिचा खप 20% वाढवला तर एकूण व्यवहारात नफा किंवा तोटा काय होईल, किती, असा प्रश्न असला. पहिला काय कमी आणि दुसरा काय वाढवला. कमी आहे ना, मग लगेच 80 गुणिला वाढवला किती रे? 120. छेदाला नेहमी 100 ठेवायचे. असा आला प्रश्न मार्क जाणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. 1 2 1 2 बारी आठी 96. म्हणजे आता हे 100च्या तुलनेत कितीने शिल्लक आहे? 4. कितीने शिल्लक आहे? 4% शिल्लक आहे. पण 100च्या तुलनेत कमी आहे 96, म्हणजे याचा अर्थ तोटा होईल. काय होईल? तोटा होईल. समजलं ना? शाबास, ध्यानात घ्यायचं. समजणार हा? समजून राहिलं ना? ए बाबा, ए दादा समजतो ना? फक्त लक्ष द्यायचं. काय फायदा ते मोबाईल घेऊन बसला इकडे तिकडे पाहतो. इकडे लक्ष दे. अ ब क 3 व्यक्ती आहे. किती व्यक्ती आहे? 3 व्यक्ती आहे. बघा हे 3 व्यक्ती आहे. तिघांच्या वजनाची सरासरी 25 25 लिहिली, परंतु त्यांच्या वजनाचे गुणोत्तर, लगेच गुणोत्तराची बेरीज टाकायची खाली. गुणोत्तराची बेरीज 3 5 8 7 15, बेरीज टाकली 15 छेदाला. तर अ चे अ अ एक नंबरला म्हणून अ चे प्रमाण काय राहणार आहे? 3. म्हणजे 3 घेऊन टाकलं गुणाकार जसेच तसं. 5 3 15, 5 5 25, 3 3 काय झाले? कटले.
पहा, आणि 5 त्रिक किती रे? 15. पर्याय आहे का 15? हो. म्हणून अ चे वजन किती? 15 किलो. समजून राहिलं? ध्यानात घ्या. एका परीक्षेत 25% विद्यार्थी इंग्रजीत अनुत्तीर्ण झाले, 20% विद्यार्थी गणितात अनुत्तीर्ण झाले, दोन्ही विषयात 15% अनुत्तीर्ण झाले, तर त्या परीक्षेत किती टक्के विद्यार्थी पास? हे लक्षात ठेवा. 15% दोन्ही विषयात, पण किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, उत्तीर्ण लक्षात ठेवायचं. पहा, विषय दोन कोणता? एक आहे इंग्रजी आणि दुसरा गणित. बस लक्षात घ्या. आता सगळे तीन याच्यात काय आहे? अनुत्तीर्ण, शेवटचा पास आहे, म्हणून ध्यानात ठेवा. हे 25%, गणितमध्ये 20% अनुत्तीर्ण आहे. आणि या दोन्ही विषयात बघा, जर ध्यानात घ्या, या दोन्ही विषयात किती किती रे? 15%. बस काहीच नाही करायचं, सोपं आणि सरळ सोडवायचं. कसं? या दोन्हीची करायची बेरीज. बेरीज किती आली? 20, 45. किती आली? 45. आणि हे दोन्ही विषय त्याच्यातून काढून घ्यायचे, इथं फरक काढून घ्यायचा. 15 मधून 20 गेले किती? 30. किती रे? 30. ध्यानात घ्या, 30. 100च्या तुलनेत हे आपण काय सांगितले, हे अनुत्तीर्ण 30% काय आहे? अनुत्तीर्ण. तर आपल्याला सांगितलं उत्तीर्ण किती, तर 100च्या तुलनेत आपल्याला याच्यातून काढायचे, म्हणजेच 70% काय आहे? उत्तीर्ण. म्हणून लक्षात ठेवा, परीक्षेत उत्तीर्ण किती झाले तर 70%. समजलं? समजलं ना? सोपं झालं तुम्हाला, डायरेक्ट तुम्ही सोडू शकता. जर तुम्हाला PDF पाहिजे असेल मग शेवटी तुम्हाला नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्ही नक्की मला हाय पाठवा, तुम्हाला याच्या सोल्युशनाची PDF येईल. हा लक्षात बघा. नेहाचे वय 13 वर्षापूर्वी 21 होते, तर किती वर्षांनी 45 वर्षाची होईल? मग आता इथं प्रश्न पूर्वीचा आहे, मग आला प्रश्न काय आजचा. मग या 13 मध्ये जर आपण आज म्हणजे पूर्वीचं वय टाकलं तर आपल्याला भेटणार आजचं वय. आजचं वय किती आला याचा? किती रे? 4 म्हणजे किती? 34. किती?
34.
34. ध्यानात घ्यायचं, किती आला? 34. म्हणजे सरळ सरळ याच्यातून आला तर किती वर्षांनी, किती वर्षांनी म्हणजे 45 होईल. म्हणजे सरळ सरळ याच्यातला फरक काढला किती रे? 11 वर्षांनी. 11 वर्षांनी काय होईल ती 45, म्हणजे क बरोबर उत्तर असेल. ध्यानात घ्या. समजून राहिलं? फास्ट होतो का नाही ना? चला, बघा, माझी आई तुझ्या वडिलाची बहीण. माझी आई म्हणजे मी, म्हणजे मी आणि तुझी आई. बघा, मी आणि ही माझी आई, ध्यानात घ्या, ही माझी आई तुझ्या वडिलाच्या, पा हे तुझ्या म्हणजे तू, म्हणजे तू तुझ्या, म्हणजे तू तुझ्या वडिलाच्या, पा वडील, वडिलाची ही कोण आहे? ही बहीण. ध्यानात घ्या हा बाबा, इथे लिहितो हा. आणि हा कोण? भाऊ. म्हणजे याचा अर्थ माझा हा वडील कोण? हे मामा. आणि मी त्याचा कोण? भाचा भाची, भाचा भाची. ध्यानात घ्यायचं, भाचा भाची. आता लक्षात, तर तुझी आई म्हणजे ही तू, याची आई, याची आई म्हणजे याची पत्नी, याची आई म्हणजे माझी, मी, माझी कोण? आता हे दोन भाऊ म्हणजे याची आई माझी कोण? मामी. कोण राहणार आहे? मामी. ध्यानात घ्यायचं, काय राहणार आहे आता? मामी. ध्यानात घ्यायचं, मामी चला द्या पोरगी. मामीलाच पोरगी मागायची, बाकी काहीच नाही. कधी लागल्यावर. आला शुभम लक्षात? पवन आणि रितेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर. पवन बघा कोण? पवन आणि रितेश, पवन आणि रितेश यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 आहे. 4 वर्षापूर्वी, असा 4 लिहायचा, इकडं बांध द्यायचा. 4 वर्षापूर्वी 9:4 होईल. बस भाऊ, काहीच नाही करायचं. 4 घ्या, जसे तसे गुणीला याच्यातला फरक घ्यायचा. फरक किती येतो बघा, 5. लंबा छेद टाकायचा असा. 4 दोन्ही 8, 9 1 9. याच्यातला लगेच फरक घ्यायचा आणि तो छेदाला ठेवायचा. नेहमी तिरपा गुणाकार करायचा, फरक छेदाला ठेवायचा, याच्यातला फरक अंशाला ठेवायचा. इकडं पूर्वी असेल, आज नंतर असेल तर ते वरी ठेवायचे. बस 4 पंचे 20 गुणीला पवनचा प्रमाण ध्यानात घ्यायचा 2 बरोबर किती रे बाबा? 40. पर्याय का आहे का 40? अगदी बरोबर उत्तर असेल. चला. अमोलने एक मोबाईल अक्षयला 20% नफ्याने विकला. 20% नफा विकला. तोच मोबाईल अक्षयने 25% नफ्याने नितीनला विकला.
जर तो मोबाईल नितीनला 15,000 रुपयास मिळाला तर मोबाईल, असा प्रश्न आला, मोबाईलची मूळ किंमत किती? याला त्याला, याला त्याला, मी याला आणि तू त्याला, असा प्रश्न आला, याला त्याला आला रे आला भो, बस काहीच नाही करायचं बाबा. हे 15,000 जशी तशी लिहून घ्यायची, याच्यासोबत 1 आणि 2 टप्पे टाकायचे, लगेच 2 टप्पे 100 टाकायचे. बरोबर का भूषण?
बरोबर.
चला मग आता नफा आहे पहिले 20 म्हणजे 120 गुणिला नफ्याचे नितीनला, याला त्याला असला नफाचे ना ते 25. चला चला लक्ष द्या, पाडे पा 25 चूक 100, 25 पाचा 125, 5 एक 5, 5 त्रिक 15, वरी 0 टाकून द्यायचे. चला हा एक 0 कटला, हा एक 0 कटला, 4 1 4, 4 त्रिक 12, 3 1 3, 3 1 3. बघा 1 2 3 4, बघा 1 2 3 4 0 एका बघायचं आणि लगेच 10,000 उत्तर काढायचं. समजलं सर्वांना? वा भाई वा, जमलं का दादा? तुला पण दादा जमणार, तुम्हाला पण जमणार ताई, ध्यानात नका, फक्त जास्त टेन्शन नाही घ्यायचं, फक्त लढायचं. ए व बी सी या तीन संख्या असून पहा ए बी आणि सी दिसत ना? हा, ए व बी या तीन संख्या असून ए आणि बी चा प्रमाण आहे 2 यास 3, 2 यास 3. बी आणि सी चा प्रमाण आहे 4 यास 5. तर ए बी सी बस बाबा, ए बी सी असाच कार्यक्रम करायचा उभा असा. हे इकडं सरकून घे, इकडं सरकवलं किती आहे?
3.
3. आता हे इकडं सरकून घे म्हणजे किती आहे?
4.
4. आणि आता कार्यक्रम उभा करा, गुणाकाराचा. काही नको विचार करू. 4 दोन्ही 8 यास 4 त्रिक 12 यास 5 त्रिक 15. आता संक्षिप्त होतो का? नाही. 8 12 15 पाहायचे आणि डायरेक्ट उत्तराकडे वळायचं. पर्याय क्रमांक समजलं? सोपं आहे ना अगदी? 100% तुम्हाला काय होईल समजेल. ताशी 54 किमी प्रति तास, ताशी 54 किमी प्रति तास, अगदी सोपं सांगतो. ताशी 54 किमी प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे 600 मीटर, किती? 600 मीटर लांबीच्या पुलास 7 सेकंदात ओलांडते. तर तीच रेल्वे, रेल्वे तीच आहे, ध्यानात घ्यायचं, रेल्वे तीच, ते एवढं याच्या खाली आलेलं नाही. पुढे एका बोगद्यास 80 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? असा प्रश्न केला की 100% तुम्हाला काय होईल लगेच सोपं. जास्त एक्स पेक्स मायनस काहीच न करू, फक्त सांगतो काय पहा, या मिनिटाला या किलोमीटरला मीटरमध्ये करून घ्यायचं. संबंध कसा ठेवायचा?
पहा, सगळ्याला माहिती आहे 1 किलोमीटर यानी की 1000 मीटर. बस एवढं लक्षात ठेवायचं. बस गुरुजी एवढं लक्षात आलं आमच्या. पहा, एक तास, एक तास यानी की 3600 सेकंद. बस एवढं आलं गुरुजी आम्हाला, बाकी काहीच नाही. बस या दोनच गोष्टी लक्षात ठेवायचं आणि सोडवायचं कसं. पहा, हे मीटर आणि हे सेकंद ध्यानात घ्यायचं. पहा, 54चे 54,000, 54,000 मीटर आला 3600. रेल्वे टॉपिक घेईन मी एक नंबर तुम्हाला लगेच शॉर्ट ट्रिक मध्ये. सूत्र वापरायचंच नाही रेल्वेला. 1000 आणि 3600 आका टॉपिक करून घ्यायचा या दोनच मुद्द्यावर, बाकी काहीच नाही. 5 10 18 1805 घ्यायचंच नाही, जाणार नाही मार्क, याची गॅरंटी देतो. ध्यानात घ्या. 54,000 आला 3600. आता पहा काय करायचं, सरळ सरळ आपण काय करणार, लांबीच्या पुलास 60 सेकंदात किंवा 8 सेकंदात ओलांडते, तीच रेल्वे आहे म्हणून सरळ सरळ तीच रेल्वे आहे, ध्यानात घ्यायचा, तीच रेल्वे आहे. एक 60 सेकंदात आणि एक 80 सेकंदात पुलात, म्हणजे सरळ सरळ फरक. फरक किती सेकंद आला रे?
20.
शाबास, 20. मग सेकंदाखाली सेकंद टाकायचा, येणारा उत्तर काय येणार आहे? मीटर.
मीटर.
शाबास. तिरपा गुणाकार. पहा, ज्याच्यासोबत एक्स आहे ते कुठं छेदाला. वा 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 वा. 54,000 गुणिला 20 छेदाला 3600.
300.
ध्यानात घ्यायचं.
18.
पहा काय करायचं, सरळ सरळ 18चा पाडा पाठ केला रे केला भाऊ, तुम्हाला रेल्वेत कुठंच जायचं का, म्हणजे रेल्वेतच बसून राहायचं. पहा,
18 दोन्ही 36.
18 दोन्ही 36, 18 त्रिक 54, 3 दोन्ही 6 आणि हे 2 0 1 2. पहा फरक आहे, चुकला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा पहा, आणि छेदाला 2, याचे निम्मे किती रे?
300.
300. आणि जे 600 मीटर आहे ते डायरेक्ट याच्यात काय करायचे, मिळवून घ्यायचे, म्हणजे 300 अधिक 600 बरोबर गडबड करू नका, काय होतं भाग थोडासा राहिला होता है ना, ध्यानात घ्या.
900.
चला समोरचा प्रश्न. दसा दसे 12.5% दराने 6 वर्षात 525 रुपये सरळ व्याज येण्यास मुद्दल कोणते असा? बस असा प्रश्न असला. ए दादा, व्याजासोबत नेहमी 100 ठेव बस. गुरुजी 525 गुणिला 100 ठेवले. आता छेदाला बस हे उचल ना, हे एक, हे एक उचल. 12.5 गुणिला 6. आता दशांश सारखे करायचे आपल्याला, काय करायचे? दशांश सारखे करायचे. वर एक शून्य वाढवला, हा कटला, मग दशांश निघून गेला, हा दशांश निघून गेला. चला 25 न भाग जातो. चला लक्ष द्या, पा जातो पॉईंट मध्ये जायला पाहिजे, उत्तर पॉईंट मध्ये यायला लागेल.
जातो बघ.
हा, चला.
25.
25 एका 25, पाचा 125, 25 दोन्ही 50.
125. 50.
आता 25 दोन्ही 50 भाग जात नाही, 0. आणि 25, सॉरी, 25 एका 25 असं आहे. 25 एका 25, 6 राहिले. 3 दोन्ही 6, 3 7 21, बे एक बे, बे पंच 10.
3 7 21. 5 5 कटले.
चला, हे 5 आणि हे 5 कटले आणि बरोबर किती रे?
700.
असेल. थोडं गडबड करू नका. 700 आलं उत्तर, 700. त्यानंतर थोडं गडबड झाली का? थोडंसं आरामशीर, तुम्ही पण थोडं आरामशीर याला काय घ्या, थोडंसं थांबवत थांबवत घ्या, म्हणजे तुम्हाला बी कळून जाईल. आरामशीर सोडवतो. 3 7 11, ध्यानात घ्यायचं. सरळ सरळ याच्यात फरक कितीचा येतो बघा. 3 मधून 7 4, 4चा फरक दिसतो. कितीचा फरक? 4चा फरक. बस फरक 4चा. 36वे पद असा प्रश्न असला, हा पहिला पद काय म्हणलं? पहिला पद, पहिला पद घेऊन टाकायचं इथं. आता 36वं पद गुणाकारात काय असतं? बस 36वे पद याच्यापेक्षा कमी एक न घ्यायचं. एक न कमी घेतलं म्हणजे किती रे? 35. 35 गुणिला 4, पहा 4 पंच 20, हातच्याले 2, 4 त्रिक 12, 12 2
140. 140 14.
12 2 14, बाबा 140. पण हे सुरुवातीचे 3 उचलायचे आणि तिच्यात टाकायचे. सोपा आणि सरळ, बरोबर 143. मार्कच जाणार नाही. हे सोडायचं नाही, मिळवायचं म्हणजे मिळवायचंच. हे काय करायचं? मिळवायचं म्हणजे मिळवायचंच, मार्क जाणार नाही. व्यवस्थित चालू आहे, समजतं तुम्हाला? हा चला, नेहमी हे काढत हा, मार्क जाणार नाही.
80.
भूषण एका रिक्षात बसला तेव्हा मीटर 20 रुपये, तेव्हा मीटर भाडा 20 रुपये होते. प्रत्येक किमी मागे भूषणचे किती? 4 रुपये वाढ होते. जर भूषण रिक्षा वाल्या शेवटी किती 112 रुपये दिले तर त्याने किती किमीचा काय केला? प्रवास केला, असा प्रश्न आला. बाबा आपल्याला तुम्हाला माहिती आहे TN, आपल्याला माहिती आहे, आपल्याला TN बराबर A अधिक n minus 1 कंस पूर्ण चा D. बस D म्हणजे वाढ, D म्हणजे वाढ, D म्हणजे वाढ, सरळ सरळ. आता सूत्र कित्र काहीच नाही घ्यायचं. मानले बुवा रिक्षा भाडा 20 रुपये मानले, शेवटी किती 112 रुपये दिले, वाढ किती नव्हती रे? 4 नव्हती. बस एवढं लक्षात दिलं आपण. चला लक्ष द्या भूषण, एवढं लक्षात दिलं.
सरळ सरळ या 20 मधून 112 काढून घ्यायचे.
92.
चला शाबास, किती रे? 92. आणि हे 4 रुपये वाढ होते त्याला काय करून घ्यायचं?
भागायचं.
भागायचं. किती? 4. 4 1 4, 4 2 8, 4 3 12. पहा लक्ष द्या, इथे अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण काय करत होतो? एक मिळवत होतो, हा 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 मायनस करत होतो, पण हा पहिला येईल म्हणून जो जो मायनस करायचा मिळून घ्यायचा, म्हणजे नेहमी मिळवायचा. असा प्रश्न आला नेहमी मिळवायचा एक, लगेच 24 मध्ये उत्तर असतो. बघा आहे का तुमचं उत्तर अगदी बरोबर, बाकी काहीच करायचं काम नाही.
नाही.
समजलं? चला समोर. एका परीक्षेत योग्य उत्तराला 4 गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तराला 1 गुण मिळतो. जर त्याने 75 प्रश्नाची उत्तरे लिहिली आणि त्याला 125 गुण मिळाले तर त्याने किती प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दिली? बघा एक परीक्षा आहे, योग्य उत्तराला 4 गुण हा व आणि चुकीच्या उत्तराला 1 गुण. ध्यानात घ्यायचं, जर त्याने 75 प्रश्न मार्क परीक्षा किती गुणाची ते बघा, 75 किती सोबत? 4 गुणासोबत, म्हणून 4 गुणिला 75 बराबर किती रे? 75 गुणिला 4 300.
300.
शाबास, किती? 300. आता 300 सरळ सरळ काय सांगितलेलं आहे? मिळालेले गुण किती आहे?
125.
125. आता याच्यासोबत गेलेला 1 मार्काचा असतो ते सोबत, म्हणजे आपण किती मार्क जाणार आहे आता? 5.
5.
याच्यातला फरक किती आला?
175.
शाबास, किती?
75.
175 फरक घ्यायचा आणि 5 उचलायचे आणि याला भागून घ्यायचा. 5 1 5, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, किती?
15. 15.
5 त्रिक 15, उरले किती? 2. 5 5 25, म्हणजे 35 उत्तर.
5 25.
आता आपण काय केलं तर त्याने किती प्रश्न उत्तर बरोबर दिली आहे बघा. आता हे चुकलेले प्रश्न आहे, काय त्याच्यासोबत हे घेतलेला चुकलेले प्रश्न आहे, मग किती दिली तर बाबा हे जे 35 आहे कशातून वजा करणार आहे तू?
चुकले.
75 मधून. म्हणून 75 मधून जर आपण 35 काढले तर राहणार उत्तर तुमचा 40.
40.
म्हणून उत्तर काय आहे बरोबर?
40.
ब. ध्यानात घ्यायचं, बाकी काहीच नाही. जनावरांच्या एका कळपात 24 सोडून सर्व गायी, 30 सोडून सर्व म्हशी, उर्वरित बकरी आहेत. बकरी आहे वा बकरी आहे. त्या कळपात एकूण 34 जनावर आहे. एकूण एकूण शब्द आला मांडून द्यायचं इकडं, एकूण शब्द आला मांडून द्यायचं इकडं. आता लक्ष द्या, 24 आणि 30 24 आणि 30 याची बेरीज केली आपण का? हे आहे, हे एकूण आहे, मग याची बेरीज किती आली? किती आली रे? 54. किती आली? 54. मला सांगा, एकूण मधून 54 दोन घटक काढले तर राहणार काय रे? फक्त बकऱ्या. काय राहणार? बकऱ्या. म्हणजे किती रे? 50. म्हणजे सरळ सरळ किती रे?
20.
20 आहे का पर्याय? 20 आहे, 20. म्हणून 20 अगदी उत्तर काय असेल तुमचा? बरोबर आहे. लक्ष द्या बाबा, एका पिंजऱ्यात 12 सोडून सर्व बदक, 12 सोडून सर्व, 11 सोडून सर्व मोर आणि 17 सोडून सर्व पोपट आहे. त्या पिंजऱ्यात तीनच, बस याच्या खाली अंडरलाईन मारायची, बाकी काहीच नाही करायचं. त्याच्या खाली तीनच असा शब्द आला, प्रकारचे पक्षी यातील पिंजऱ्यात एकूण पक्षी किती असा प्रश्न आला तर काय करायचं? तीनच, फक्त तीन ध्यानात ठेवायचा. नेहमी त्याच्यातून एक काढायचा. 4 असेल तर 3 लिहे, 2 असेल तर 1 लिहे, 3 असेल तर 2 लिहे, 4 असेल 3 लिहे, 5 असेल तर 4 लिहे. कुठं? छेदाला ध्यानात घ्यायचं. सर्वांची बेरीज करायची. 12 अधिक 11 भूषण 17. चला एकूण किती आहे रे? 3. म्हणले सरले तुम्ही म्हणले ना 2 घ्या.
2.
चला 11 17 यांची बेरीज किती आली? सरळ सरळ हा 10 10 20 आणि 10 30 आणि 40.
40 40 40.
किती? 40. 40 छेदाला 2 बराबर किती रे? याच्या निम्मे 20. म्हणजे किती रे असेल? 20. अगदी उत्तर तुमचं काय असेल? बरोबर असेल. आता ध्यानात घ्या बाबा, तुम्हाला सोडवायचं कसं. आणि हो, तुम्हाला जर कोणाला PDF लागत असेल तर आपल्याला या नंबरवरती काय करायचं आहे, एक हाय पाठवायचा आहे. तुम्हाला नंबर मी देतो, पहा, 86 98 52 14 72 या नंबरवरती तुम्ही हाय पाठवा. तुम्हाला या गणितची भाग 2ची तुम्हाला PDF भेटेल. असं सहकार्य तुम्ही करत राहा. आणि हो, आता जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल, तुमचा वेळ घेतल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. तर मित्र हो, तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल तुमचा पुन्हा धन्यवाद. असं सहकार्य असू द्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.